राज्य पुरातत्व आणि संग्रहालय संचालनालयाचे संचालक तेजस मदन गर्गे आणि Nashik येथील पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालिका आरती मृणाल आळे यांच्यावर दीड लाखांच्या लाच प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. तेजस गर्गे यांनी लाचेच्या रकमेतून हिस्सा घेण्यास संमती दर्शवली असल्याने त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराला कारखाना सुरू करण्यासाठी राज्य पुरातत्व विभागाच्या Nashik सहाय्यक संचालिका संचालक कार्यालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र हवं होतं. त्यांनी सरकार वाड्यातील प्राचीन वास्तूत कार्यरत असलेल्या सहाय्यक संचालिका आरती आडे यांच्याकडे यासाठी अर्ज केला होता. ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याच्या बदल्यात आरती आडे यांनी दीड लाखांची लाच मागितली. यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या आदेशानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. लाचेची रक्कम स्वीकारली असताना त्यांना ताब्यात घेण्यात आलं. पोलीस निरीक्षक एन बी सूर्यवंशी, सुवर्णा हांडोरे यांनी ही कारवाई केली. Vidarbha news bureau, Nashik.